शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा लाभलेला आहे महाराष्ट्र. यशवंतराव ते विलासराव अशी मुख्यमंत्र्यांची प्रत्येक कारकीर्द कारकीर्द लाभलेला महाराष्ट्र. आणि आज या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कोण मंत्री बसतायत? डान्स बार चालवणारा गृहराज्यमंत्री, अशा चड्डी बनवणारा बसणारा, पैसे घेऊन बसणारा सामाजिक न्याय मंत्री, रमी खेळणारा कृषी मंत्री, हा हनी ट्रॅपमध्ये सापडलेला हा गिरीश महाजन जो संकटमोचक आहे भाजपचा, आणि मंत्र्याच्या नावाने चक्क अवैध दारूची वाहतूक होती आणि पोलीसवाले प्रेस नोट काढतात की यांचा काही संबंध नाही. अरे म्हणजे चोरही तुम्ही आणि साक्ष फैसला देणारा कोर्टही तुम्ही, असं कसं चालणार? या महाराष्ट्राच्या पूर्ण प्रतिमेला आणि महाराष्ट्राच्या पुरोगामीला काळीमा फासायचं काम या देवेंद्र फडणवीसच्या मंत्रिमंडळाने केलेलं आहे. अशा भ्रष्ट मंत्र्यांना मंत्रिमंडळात राहायचा नैतिक अधिकार नाही. सा महाराष्ट्रातल्या पुरोगामी लोकांना काय तुम्ही मेसेज द्यायले? अशा प्रकारचे जर अवैध धंदे करणारे ते कॅबिनेटला बसत असतील तर राज्याचं कृषी धोरण, राज्याचं महिला धोरण, राज्याचं युवा धोरण हे काय राबवणार? ह्या लोकांना फक्त पैसे कमावायचे, काळ्या पैशातून निवडणुका जिंकायच्यात आणि महाराष्ट्राला वेठीस धरायचं असं एकंदरीत दिसून येते. त्या मागण्यांसाठी आज आम्ही सर्व युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं की या मंत्र्यांचा राजीनामा झालाच पाहिजे. जर राजीनामा नाही झाला तर महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस मुंबईमध्ये देखील मोठं आंदोलन उभं करेल प्रदेश पातळीवरून, अशी मी तुम्हाला इथे सांगण्यासाठी उभा आहे.